सर, खरंच वाटतंय का की आज कॅन्सरचं प्रमाण खूप धोकादायक रीतीनं वाढतंय असं तुमचं निरीक्षण आहे का?
आहे.
म्हणजे मागच्या दशकापेक्षा किती पट वाढतंय असं काही आप- याच्यावर अभ्यास किंवा काही झालंय का संशोधन?
हो, दिवसेंदिवस वाढतंय.
हं. अच्छा.
म्हणजे मी कधी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी सर्जरी करतोय, त्या काळातली परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे असं मला वाटतंय. <clears throat> प्रमाणही वाढलंय आणि ते शोधून काढण्याचं प्रमाणही वाढलंय.
हं, हं.
म्हणजे पूर्वी अशी कदाचित अशी परिस्थिती असेल की कॅन्सर झाला पण तो कळलाच नाही कोणाला. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, पुण्यापासून एक चाळीस किलोमीटर गेलं, एखादं छोटंसं खेडं किंवा आदिवासी, तिथल्या एखाद्या स्त्रीला कॅन्सर होतो, तो तिला म्हणजे कोणाला कळत पण नाही, त्याच्यात समजा तिचा मृत्यू झाला तर त्याची नोंद देखील होत नाही. म्हणजे आपल्याला माहीत नाही अजून किती प्रमाणात कॅन्सर आहे, पण जे आपल्याला माहीत होतंय त्याच्यावरनं सुद्धा असं दिसतंय की प्रमाण वाढतंय.
हं, हं.
मी जेव्हा ब्रेस्ट कॅन्सर सर्जरी करण्याचं ठरवलं, त्याला आता पंचवीस वर्ष होऊन गेली, तेव्हा मला लोकांनी म्हणजे असं वेड्यात काढलं, तर तू वेडाच का, असं काय करतो, असं काय नुसत्या ब्रेस्ट कॅन्सर सर्जरी, ब्रेस्ट सर्जरीवर काय होत नाही माणसाचं. म्हटलं करू रे, बघूया. कारण मला तुम्ही म्हण ओळख करून दिली तर मला इतर उद्योग खूप करायचे होते, त्या मानाने मग ब्रेस्ट सर्जरी हे फील्ड मला बरं वाटलं. पण आज त्या अशी परिस्थिती आहे की तेव्हाच्यापेक्षा कमीत कमी तीस चाळीस पट जास्ती प्रमाणात मला ब्रेस्ट कॅन्सर बघायला मिळते. हे फक्त ब्रेस्ट कॅन्सर झालं, इतर कॅन्सरचंही प्रमाण खूप दिवसेंदिवस वाढतंय हे आपल्याला दिसतंय. त्याला आजची जीवनशैली कारणीभूत आहे हे आपल्याला माहिती आहे, परंतु तो त्या विषयाकडे येऊच. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की हो, वाढतं आहे, धोकादायक पद्धतीने वाढतं आहे.
वाढतं आहे.
जागतिक स्टॅटिस्टिक्समध्ये असं म्हटलं जातं की काही वर्षातच ब्रे ब्रेस्ट नाही, कुठल्याही कॅन्सरचं प्रमाण, म्हणजे सर्व कॅन्सर एकत्र केलं त्याचं प्रमाण पन्नास टक्के वगैरे होईल की काय, म्हणजे प्रत्येक एक माणसाआड कॅन्सर होईल की काय. तर ही आकडेवारी आपल्याला खोटी पाडायची आहे, यासाठी हा पॉडकास्ट आहे. कॅन्सरची चर्चा काय ती पुस्तकात पण असते, ती काय तुम्ही नेटवर गेला तर तुम्हाला हजार गोष्टी मिळतील.
हं, हं, हं.
आपल्याला आत्ता काय करायचंय तर हे आपण होऊ द्यायचं नाही, यासाठी काय करता येईल हे आपण बघूया.
सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, कारण कारण आपल्या पॉडकास्टचा म्हणा, आपल्या चॅनलचा म्हणा, आणि सगळ्यात महत्त्वाचं आयुर्वेदाचाच उद्देश आहे बरं का. आयुर्वेदाचे दोन उद्देश सांगितलेत, प्रयोजन स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. म्हणजे पहिला उद्देश आहे स्वस्थ माणसाच्या व्यक्तीचं रक्षण करणं, हे वैद्याचं पहिलं कर्तव्य आहे. जो कोणी माणूस स्वतःला डॉक्टर म्हणून घेतो, वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून घेतो, त्यांनी रुग्णाच्या आजाराचा विचार करण्याआधी तो स्वस्थ कसा राहील याचा विचार करणं हे नुसतं काय म्हणायचं त्याला प्रोफेशन नाही, हे आपलं कर्तव्य आहे.
व्हेरी नाईस, करेक्ट,
आणि म्हणूनच या उद्देशाने आपण समविचारी माणसं एकत्र येतोय आणि हे ज्ञान या प्लॅटफॉर्मद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, Correct correct.
उद्देश हाच आहे आपला. तर आता खरंच का सर, आपल्या जीवनशैलीतली अशी कुठली कारणं आपल्याला <clears throat> list करता येईल की ही कारणं आहेत बाबा महत्वाची, ज्यामुळे एवढ्या वेगाने कॅन्सर वाढतो?
काय झालंय, आपलं शरीर हे एक समजा आपलं एक मशीन आहे असं आपण म्हटलं, हं? तर कुठलंही मशीन आपण आणलं, वॉशिंग मशीन आणलं, मिक्सर आणलं, त्याच्यावर एक ऑपरेटिंग मॅन्युअल येतं.
बरोबर.
ते मशीन कसं वापरायचं हे ठरलेलं असतं, ते तसंच वापरावं लागतं. तसं आपलं एक जे ऑपरेटिंग मॅन्युअल आहे ना, ते आपल्या जीन्समध्ये आहे. ते ठरलेलं आहे की हे शरीर, हे मशीन कसं वापरायचं, काय केलं म्हणजे हे चांगलं राहणार आहे, काय केलं म्हणजे वाईट होणार आहे, आपल्याला त्या जीन्समध्ये आहे ठरलेलं. हां, तुम्ही वॉशिंग मशीन म्हणजे काय बुवा, एक असं मोठं भांडं आहे आणि आतमध्ये काहीतरी गडगड गडगड फिरतं, त्यात आपण कपडे टाकले की ते फिरतात. तुम्ही समजा उद्या म्हटलात की माझ्याकडे एक रुमालच आहे, आपण मिक्सरमध्ये टाकू, तेही एक भांडंच आहे आणि ते फिरतंय, ते होणार नाही, कारण त्याचा उद्देश वेगळा आहे, त्यातली कामं वेगळी आहेत.
बरोबर.
तसं आपलं जे ऑपरेटिंग मॅन्युअल आहे ना, ते आपण नीट आधी समजून घेतलं पाहिजे. हं. माणसाची निर्मिती म्हणजे आत्ताचा आधुनिक माणूस जो आहे त्याची निर्मिती साधारण एक तीन लाख वर्षांपूर्वी झाली असं आपण एक मानूया. खूप वेगवेगळी गणितं असतात.
हं.
आपण जे आत्ता आहोत तशा प्रकारचा होमोसेपियन्स जो आहे, तीन लाख वर्षांपूर्वी समजा तो माणूस तयार झाला आणि तर तो तिथपासून ते दहा हजार वर्ष पूर्वीपर्यंत, कारण जेव्हा शेतीचा शोध लागला तोपर्यंत तो हंटर गॅदरर होता.
सेपियन्स.
मग त्याचं काय होतं, इकडून तिकडून फिरायचं, काय मिळेल ते खायचं, परत रात्री जाऊन एखाद्या गुहेत झोपायचं, परत दुसऱ्या दिवशी उठायचं, हा सगळा उद्योग करायचा. दहा हजार वर्षापूर्वी जेव्हा शेतीचा शोध लागला तेव्हा त्याचा हंटर गॅदरर बंद होऊन तो बसला एका ठिकाणी,
संचय करू लागला.
एका ठिकाणी बसला.
येस.
हां, बसल्यानंतर त्याची सगळी, बरं त्याला ते शेती बीती सोपं झालं, म्हणजे कष्ट होते, कष्ट खूप होते, परंतु अन्नधान्य भरपूर यायला लागलं आणि त्यामुळे त्याची कंप्लीट जीवनशैली बदलून गेली.
हं, हं.
ते झालं तीनशे वर्षापूर्वी इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं, म्हणजे हेही काम सोपं झालं. म्हणजे आत्तापर्यंत शेतीमध्ये माणूस निदान कष्ट, कवाड कष्ट तरी कर, अजूनही करतातच म्हणा, पण त्याच्यामध्ये जेवढं मेकॅनायझेशन आलं, गोष्टी आल्या, तसं ते थोडं सुकर होत गेलं.
हो.
इंडस्ट्रियल रिव्होल्युशन नंतर तर आणखीनच स्वस्तता आली, असे कोच निर्माण झाले आणि आपण सगळे त्याच्यावर बसायला लागलो. आता तर डिजिटल रिव्होल्युशन झालं, त्याच्यामुळे आणखीन आपली हे सगळं बदललं. हे सगळं गेल्या दहा हजार वर्षात झालं. दहा हजार वर्षात आपली जीन्स बदलत नाही. दहा हजार वर्षात फार कमी पिरियड झाला.
हं. हं, हं, हं.
आपली रचना झाली आहे ती हंटर गॅदरर या प्रकारे जगण्यासाठी, आणि आपण तसं न वागता आता वेगळंच वागतोय. मी हंटर गॅदरर असलो तर मी रोज दिवसभरात दहा मैल चालायला पाहिजे.
हं.
मी जे काय मिळेल, आता इथे अमुक मिळालं, मग चालत चालत जाऊन तमुक मिळालं, मग तमुक, हे मी कधी सुरू करीन? सूर्योदय झाल्यानंतर सुरू करीन. मग त्याच्यानंतर मी भटकायला लागीन, मला जे मिळेल ते खाईन. कुठे एखादा प्राणी असला त्याच्या मागे जाऊन मी त्याला पकडीन, शिकार करीन. कुठे एखादा मोठा प्राणी असेल तर मीच तिथून पळून जाईन. मग कुठे फळ दिसलं तर मी ते खाईन. असं करत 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 जेव्हा अंधार होईल तेव्हा मी गपचूप माझ्या कुठे जे काय राहण्याचं ठिकाण आहे तिथे मी येईन.
हं, हं.
कारण रात्र झाली की मला जगता येणार नाही बाहेर, मीच मीच कोणाचं तरी भक्ष्य बनीन.
बरोबर.
म्हणजे माझी रचना अशी झाली आहे की मी दिवसभरात असं काहीतरी खात राहावं, चालत राहावं, पळत राहावं आणि संध्याकाळ झाली, सूर्यास्त झाला की एका ठिकाणी येऊन शांतपणे बसावं. मग त्याच्यानंतर चरायचं नाही, खायचं नाही, काही नाही, कारण नंतर काय खाणार आहे, काहीच नाही.
हं.
ही जर माझी रचना असेल तर मी असं करतो का? नाही करत.
हं.
मी दहा मैल चालतो का? नाही चालत. मी फक्त दिवसा खाऊन संध्याकाळनंतर उपवास करतो का? नाही करत. मी तेवढी शारीरिक श्रमाची, उंच चढण्याची, पळण्याची कामं करतो का? नाही करत. म्हणजे मग मी जे करण्यासाठी माझी निर्मिती झाली आहे, जे केलं तर माझं आरोग्य चांगलं राहील, ते न करता मी जर वेगळंच करत राहिलो तर मग हे जीवनशैलीचे विकार आपल्याला जडणारच आहेत. ते आपल्याला आता जडू लागलेले आहेत हे आपल्याला दिसतंय.
अनअव्हॉइडेबल आहेत. हं.
म्हणून त्याचं प्रमाण हे आता दिवसेंदिवस वाढत चाललंय.
वाढलेलं आहे.
त्याचं मूलभूत कारण आपली जीवनशैली जशी असायला हवी होती तशी आपण आता स्थिती ठेवलेली नाही.
पण प्रॅक्टिकली सर, जे लोक आता डेस्क जॉब करतात किंवा आपल्यासारखे सुद्धा जे व्हाईट कॉलर जॉब म्हणतो आपण त्याला, त्याला सुद्धा आता व्यवसायाचं अनअव्हॉइडेबल आहे, म्हणजे तो आपण टाळू शकत नाही. त्या जीवनशैलीत काय प्रिकॉशन आपण घेऊ शकतो हेच आपण आता बघू शकतो. म्हणजे तशी जीवनशैली आपण निसर्गाच्या जवळची कितीही मनात असलं तरी आपण नाही करू शकत, कारण तेवढा वेळ नाहीये.
नाही, करू शकतो ना. आता आता बघा,
हां.
एखाद्याला विचारलं काय कसं चाललंय आयुष्य, मस्त चाललंय, हो काय काय जीवन सांग बरं कसं असतं. काय सकाळी मस्त उठतो आम्ही, गार्डनमध्ये बसतो, चहा पितो, पेपर वाचतो, बरं मग नंतर मग काय नाही आम्ही टेबलावर बसतो, सगळेजण ब्रेकफास्ट घेतो, बरं मग नंतर काय करतो, मग गाडीत बसतो, मी आम्ही ऑफिसला जातो.
ऑफिसला जातो.
ऑफिसमध्ये काय करतो, मग सकाळ दहा ते पाच कम्प्लीट काम असतं, नुसतं डेस्कवर बसून काम असतं. बरं मग त्यानंतर काय करतो, मी परत गाडीत बसतो, घरी येतो, मग दमलेलो असतो, मग छान कोचवर बसतो, टी व्ही बघतो, मग नंतर ते डायनिंग टेबलवर बसून जेवतो आणि मग झोपतो.
टीव्ही पाहतो. <chuckles> येस.
ह्याच्यामध्ये आपण इतके बस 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 बसतो, इतकं बसणंच अपेक्षित नव्हतं.
हं.
तुम्ही बघा निसर्गामध्ये बसण्याची जागा असते का? तुम्ही ठरवा जावा आपण जरा ना मस्तपैकी नदीच्या काठी जाऊन बसू, तीन चार मिनिटं आल्यानंतर इकडे टोच तिकडे बसता येत नाही फार वेळ.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं.
वाळवंटात जाऊन बसा, बसता येत नाही.
हं.
डोंगरावर जाऊन बसा, बसता येत नाही. म्हणजे बसता येत नाही असं नाही, परंतु आपली अशी बसण्यासाठी काय अशी आपली रचनाच झाली नाही आपल्या आयुष्याची.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
हां, त्यामुळे आपण हे हे खुर्ची बिर्ची आपण शोधलेले प्रकार आहेत, ते आपण जे जेवढं जास्ती बसू तेवढे आपल्याला प्रॉब्लेम यायला लागले. मग बसणं टाळता येईल ना. बसण्याची लोकांनी तुलना स्मोकिंगशी केलेली आहे.
हो.
Sitting is new age smoking असं मानलं जातं. मग तुम्ही जेवढं मग टाळा की बसणं. मग सकाळी चालत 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 पेपर वाच.
हं, हं, हं.
हां, हल्ली तर तुम्हाला माहिती आहे ऑफिसमध्ये पण उभं राहून काम करण्याची, शाळांमध्ये सुद्धा उभं राहून शिकण्याची किंवा ऑफिसमध्ये चालत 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 इकडे तिकडे करण्याची, मीटिंग्स उभ्याने घेण्याची अशी पण एक पद्धत सुरू झाली आहे.
हो.
तर जेवढं आपण कमी बसू, म्हणजे आत्ता आपण हे बसून बोलतोय, हे हा त्याचा एक विरोधाभास आहे, परंतु आत्ता हे कॅमेऱ्याच्या आपल्याला ह्याच्यात बसायचं आहे म्हणून आपण करतोय.
हं, हं, हं. <chuckles> हं.
काही काळ बसणं ऑब्व्हियसली उघड आहे, खुर्ची नावाची गोष्ट फार महत्वाची आहे आपल्याला माहिती आहे, परंतु मग आपल्या आयुष्यामध्ये छोटे छोटे बदल नाही का करता येणार?
हं, हं, हं.
आपल्याला ड्रामॅटिक काही करायचं नाही, कारण ते करणं शक्य नाही. हां, मग सकाळी कमी बसा, दुपारी ऑफिसमध्ये जाल तेव्हा मधून मधून उभे राहा, उठून काहीतरी बोला, चाल. पार्किंग करायची असेल तर जरा दोन ब्लॉक, दोन चौक आधी पार्किंग करा, तिथून चालत जा, किंवा शक्य झालं तर ट्रान्सपोर्ट वापरा, पब्लिक ट्रान्सपोर्ट, म्हणजे मग तिथपर्यंत चालणं होईल. बसमध्ये उभा राहून गेलात तरी चालेल.
हं.
मेट्रोमध्ये मी बऱ्याच वेळा उभा राहून जातो.
बरं.
<clears throat> म्हणजे उभा राहू ना थोडा, उभा राहिल्यानंतर बराचसा एक्सरसाइज चालू असतो आपला.
हो.
मग असे छोटे जिना चढण्याऐवजी लिफ्ट चढण्याऐवजी जिन्यानी जा.
हं, हं.
मग हे छोटे छोटे आपल्याला बदल करता येईल. नको तेव्हा काहीतरी चरत, मला ती सवय आहे <chuckles> नको तेव्हा चरण्याची, ते दिसत असेल, परंतु ती जर आपण टाळली नको तेव्हा चरण्याची, संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर शक्यतो पुढे काही न खाणं, ते तुमच्या आयुर्वेदामध्ये अशी तत्व आहेतच.
<laughs> हो.
आत्ताच देखील जैन समाजामध्ये कित्येक ठिकाणी अशा प्रकारचं जगणं जगतात, तर त्यांना ते त्याचा फायदा होत असणार आहे, कारण ते आपलं जगण्याची पद्धत आपल्या ऑपरेटिंग मॅन्युअलमध्ये लिहिलेली होती.
हो. अगदी बरोबर.
मग आत्ता आपल्याला आपल्या हातातच नाही असं नाही, लोक जिममध्ये जातात, छान व्यायाम करतात, पळायला जातात, आता केवढे छान रनिंग क्लब असतात आणि लोक चालतात, फिरायला जातात, सायकलिंग करतात.
सायकलिंग असतात, स्विमिंग असतात. बरोबर.
मग तुमचं म्हणणं मान्य आहे, मला पुण्यामध्ये सायकलिंग करण्याची मला खूप हौस होती, पण हल्ली जमत नाही.
हं.
पुण्यात त्या छान सायकल आणून ठेवल्या तर लोकांनी तोडून गायब केल्या, हरवल्या. सायकलचा ट्रॅक तयार केले, त्याच्यावर आता सायकल सोडून बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तर ते थोडं दुर्दैव आहे आपला समाज म्हणून आपण अजून ते आपली मनस्थिती नीट निर्माण केलेली नाही. पण जर ती करता आली तर छोट्या छोट्या गोष्टीमधनं आपल्याला हे सगळं टाळता येईल, हे सहज शक्य आहे.
म्हणजे या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक झालं विहार, तुम्ही सांगितला तो, की आपली जीवनशैली कशी असली पाहिजे.
करेक्ट
तर अ, विहार या शब्दाचा अर्थच आहे की सतत हालत राहणं.
करेक्ट.
हां, दिवसभर हां, म्हणजे फक्त व्यायामच केला पाहिजे असं नाही.
चरैवेती चरैवेती. <clears throat>
मी तर मध्यंतरी एका रिसर्च पेपरमध्ये वाचलं की दिवसभर तुम्ही बसून एकदाच फक्त दहा हजार पावलं चालून आलात म्हणजे झालं असं नाही. उलट दिवसभरात तुम्ही किती ॲक्टिव्ह राहताय, अ, बसलाय अर्ध्या तासाने मग उठताय, स्ट्रेचिंग करताय, काहीतरी पाणी तरी पिऊन येताय, असं सारखं हलत राहणं अपेक्षित आहे.
बरोबर आहे,
एकदाच तो कोटा आपण पूर्ण करू शकत नाही.
बरोबर आहे.
तर हे झालं विहाराचं. आणि अर्थात व्यायामाचं महत्त्व सगळ्यांना माहिती असतं, फक्त कळतं पण वळत नाही. हा एक
त्यातही नियमित व्यायाम ही एक भानगड आहे.
नियमित. हो,
व्यायाम करतो पण नियमित व्हायला पाहिजे.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा तुम्ही म्हणलात तो आहाराचा.
आहार.
त्यात आपण आहाराच्या वेळांविषयी बोललो. म्हणजे संध्याकाळी जेवण नकोय, रात्रीचं जेवण नकोय, कारण ते नैसर्गिकच नाहीये. आणि मग बरेचदा माझ्या प्रेक्षकांना सांगत असते की ए- एकच बदल करा. रात्रीचं जर जेवण बंद केलं तुम्ही सहा साडेसहा नंतरचं, तर तुमचं डायबिटीस, तुमचं बीपी, तुमचं कोलेस्ट्रॉल, म्हणजे जे काही शरीर साचवून ठेवतंय, सूज येणं शरीरावर, या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत. फक्त ते नियमित कन्सिस्टंटली करणं खूप महत्वाचं आहे.
मागच्या एपिसोडमध्ये आपण त्या म्युझिक थेरपीच्या एपिसोडमध्ये बोललो होतो की झोप किती महत्वाची आहे.
हम्म.
झोपेच्या काळामध्ये माणसाच्या शरीराचं रिपेअरिंग चालू असतं.
बरोबर.
हां, मग आपली जी रिपेअर मेकॅनिझम आहे, जे सगळं चालू आहे आता, सगळं दुरुस्त करणं, रात दिवसभराचे जे काय गोंधळ झाले ते सगळे दुरुस्त करणं, हे करायला आपली ती सिस्टीम सुरू झाली आणि तेवढ्यात माणूस जेवला तर अर आता ते सगळं ते जेवणाच्या पचनाकडे जातं.
हम्म, हम्म.
मग आता आपला सगळा उद्योग तो पचनाकडे जाऊन ते पचन करणे, त्या सगळ्याचं सॉर्टिंग करणे ह्याच्याकडे जातो.
बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे आपली शक्ती ही त्या पचनाकडे जाते आणि आपलं रिपेअर राहून जातं. हे असं सतत चालू राहिलं की मग मोडकळलेले पार्ट मोडकळलेले राहतात. म्हणून मग रात्री न जेवलं किंवा संध्याकाळीच लवकर जेवून घेतलं आणि रात्री शक्यतो असे कुठले मोठे आहार घेतले नाहीत तर त्याचा रिपेअरिंगवर चांगला परिणाम होतो.
हं. खूप छान परिणाम होतो.